नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंचद्वारा आयोजित दिवाळी विशेष कथा अभिवाचन स्पर्धेत मी गीता पलूस्कर, वैशाली जोशी नगरकर यांनी लिहिलेल्या घाई या कथेचे अभिवाचन करीत आहे. कथा घाई. त्या दिवशी जरा लवकरच निघाले. एक ट्रेन आधीची पकडावी असा विचार केला. धावत रस्ता क्रॉस करून स्टेशनमध्ये शिरणार एवढ्यात ओव्हरटेक करणारी एक टॅक्सी कर्कश हॉर्न मारून खेटून गेली. थोडीशी धडपडले. बाजूच्या चिखलात पाय गेला आणि सपशेल पडले. आई ग! एक तीव्र असह्य कळ डोक्यात गेली आणि दरदरून घाम फुटला. काही क्षण अंधारी आली डोळ्यासमोर. काही समजलं नाही. परत एक जीव घेणी कळ. इतक्यात स्टेशनात ट्रेन शिरतानाचा धडधड धडधड आवाज ऐकला आणि 8:53 गाठायला तशीच धडपडत उठले. बहुधा गुडघा आपटला असावा की दुसरंच काही. तरी बरं चिखलात पडले नाही. ड्रेस झटकला, गुडघा व्यवस्थित वाटला. आता झप्पाझप ट्रेनकडे निघाले. आजूबाजूला लगेच माणसांची थोडीफार गर्दी जमली होती. किती भोचक कुतूहल असतं नाही लोकांना. असो, मला आता फक्त लेडीज डबा दिसत होता. मी तीरासारखी आत घुसले आणि ट्रेन सुटली. जिंकले ग बाई म्हणत हुश्य केलं. मग इकडे तिकडे बघू लागले. समोर एक बाई फॅन्सी दागिने, कानातले, गळ्यातले असे सर्व विकत उभी होती. ट्रेनमधल्या वरच्या दांड्याला हँगर अडकवून त्यावर खूपशी सुंदर सुंदर कानातली, झुमके, टॉप्स लटकत होते. मलाही अशी ट्रेनमधली कानातली घ्यायला प्रचंड आवडतात. एकतर स्वस्त असतात आणि लेटेस्ट फॅशनची असतात. पण बाकी कोणीच बायका तिचे दागिने बघत नव्हत्या. मी मात्र खूप वेळ देहभान हरपून काही कानातली सिलेक्ट केली. मग तिला किंमत विचारली. ती नुसतीच हसली आणि ले लो ले लो असं म्हणाली. अगं पण पैसे किती देऊ, मी विचारलं. तर तेवढ्यात तिचं उतरायचं स्टेशन आलं का तिला TC दिसला, देव जाणे. अचानक ती ट्रेन थांबायच्या आधीच जवळपास चालत्याच ट्रेनमधून उडी मारून उतरून गेली. मला एवढी भीती वाटली, का रिस्क घेतात ना ही लोकं? आता कुठे माझं जरा आजूबाजूला लक्ष गेलं. मला बऱ्याच अंतरावर आमच्या पूर्वीच्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या ठाकूरबाई दिसल्या. माझं लक्ष गेल्यावर त्या ओळखीचं हसल्या. मीही हात हलवून ओळख दिली. त्यांनी हातानेच कुठे असं विचारलं.
मी ओठांची हालचाल करून ऑफिस असं सांगितलं. त्यांचा चेहरा विचारात पडल्यासारखा काहीसा गोंधळलेला दिसला, याचं मला आश्चर्य वाटलं. मी आता बाहेर बघू लागले. लोअर परळ स्टेशनवर एक ओळखीचा चेहरा दिसला. कोण बरं पटकन आठवत नव्हतं. जरा वेळाने जरा ओळख पटली की कोणत्या तरी आधीच्या ऑफिसमधला हा प्यून होता, कायम चहा आणून द्यायचा. गाडीबरोबर माझे विचारही आता भरधाव सुरू होते. डब्यात हळूहळू गर्दी झाली होती. माझ्या मागची बाई आता मला चिरडूनच टाकत होती, जशी काही मी मध्ये नाहीच आहे. मी एकदा तिला ओरडले, पण ती काहीच म्हणाली नाही. माझं ओरडणं ऐकून दुसऱ्या एका अनोळखी बाईने मात्र मला हाताला धरून या बाजूला सरक म्हणून सांगितलं. मी तिच्या बाजूला सरकून जरा मोकळी उभी राहिले आणि मग तिच्याकडे बघून हसले. ती पण हसली आणि अक्षरशः गर्दीत विरघळावी तशी डब्यात आत कुठेतरी नाहीशी झाली. चर्चगेट जवळ येऊ लागलं तशा सर्वजणी एकदम तयार पोझिशन घेऊ लागल्या. आज बहुतेक माझा बॅड डे असावा. सर्व बाजूने सर्व बायका मला रेटत होत्या. पार चोळामोळा झाला होता माझ्या ड्रेसचा. एकदाची खाली उतरले. आज लवकर आल्यामुळे आता जरा सावकाश सावकाश जाऊन चालणार होतं. मेन इंडिकेटरजवळ थोडी रेंगाळली. काही वेळा मला इथे ऑफिसमधला चेतन भेटला होता. मग आम्ही एकत्र ऑफिसला गेलो होतो. चेतन ऑफिसला नुकताच लागला होता. बऱ्यापैकी हँडसम होता. खूप उत्साही होता. प्रसन्न हसायचा आणि चक्क खळी पडायची त्याला. मस्त उंच होता आणि डोळे पुरुष असून सुद्धा लाजवाब म्हणावे असे होते. एकदम काळे भोर डोळे आणि तसेच काळे भोर दाट केस. एक चमक होती त्याच्या डोळ्यात की माझ्याकडे पाहताना ती चमक यायची. असो, आज भेटायचा योग दिसत नाही असं म्हणून मी बाहेर पडून कॅबच्या लाईनमध्ये आले. माझ्या मागचा माणूस सारखा माझ्या पुढे जायचा प्रयत्न करत होता. शेवटी नंबर आल्यावर तर तोच कॅबमध्ये जाऊन बसला. आता मात्र हद्द झाली. मी ओरडले त्याला आणि टॅक्सीवाल्याला पण, पण तो भरधाव निघून गेला. बाजूने एक स्टायलिश तरुण जात होता. त्याने मला हसून जाऊ दे असं सांगितलं.
इतक्यात एक टॅक्सी बाजूला येऊन थांबली आणि टॅक्सीवाला म्हणाला, चलो चलो. मी खुश होऊन आत बसले. टॅक्सीवाल्याशी अजून काही बोलायचा प्रयत्न केला, पण त्याला काही विशेष बोलायचं नव्हतं. नुसता हसत होता मधून मधून. मग मी त्याच्याशी बोलायचा नादच सोडला. कसं काय ते त्याने मला अचूक नरिमन पॉईंटला ऑफिस बिल्डिंगपाशी आणून सोडलं. मी पैसे शोधत होते तर अचानक घाई करू लागला. शेवटी मी खाली उतरून पर्स धुंडाळू लागले तर तो निघूनही गेला. मी बुचकळ्यातच पडले. असं कोणी जातं काय पैसे न घेता? आता ऑफिसमध्ये शिरले. जास्त कोणी आलं नव्हतं बहुतेक, कारण एकदम शांतता आणि शुकशुकाट होता. इतकी पण काही मी लवकर आले नव्हते. मग बॉसच्या केबिनमध्ये बरीच गर्दी दिसली. मी पर्स ठेवून फ्रेश होऊन आले, तरी पण सर्वजण आतच होते आणि चेहरे गंभीर दिसत होते. बाप रे, काहीतरी मोठा इश्यू झालेला दिसतोय. क्लायंट कंप्लेंट की त्यापेक्षा काही अजून? जॉब कट्ट नाही ना झाले? ओह, चेतन अजून आला नव्हता की आतमध्ये होता? मी प्रियाला शोधलं, माझी ऑफिसमधली बेस्ट फ्रेंड. ती पण नव्हती, पण तिची पर्स दिसली, म्हणजे प्रिया आली तर होती. मला जोपर्यंत बॉस केबिनमध्ये बोलवत नाहीत तोपर्यंत आगाऊसारखं आत जाणं मला योग्य वाटलं नाही. तरीही शेवटी न राहून मी बॉसच्या केबिनजवळ गेले. दार पूर्ण बंद नव्हतं, त्यामुळे थोडंफार संभाषण ऐकू येत होतं. काहीतरी हळहळणं, चुकचुकणं सुरू होतं. कुठेतरी जाण्याबद्दल मध्येच काही जण बोलले. तरी बरं, जगदीश त्याच भागात राहत असल्यामुळे आपल्याला लगेच समजलं, असंही कोणीतरी बोललं. जगदीश खरं तर माझ्या घरापासून जवळ राहायचा. अजून कोण बरं राहत होतं आमच्या एरियात? आता अचानक माझ्या फाईल्स आणि क्लायंट्सबद्दल विषय सुरू झाला. 2 दिवसानंतरची डेडलाईन होती. माझ्या कामातलं काही काम जगदीश आणि कोमलकडे गेलं. मी आता मटकन खाली बसायचीच बाकी होते. एकदम डोक्यात लख्ख प्रकाश पडला. आपलाच जॉब कट झालाय. त्यासाठी आधी हळहळ व्यक्त करून झाली आणि आता माझ्या प्रोफाईलचं ॲलोकेशन सुरू आहे. प्रिया चक्क उघडपणे डोळे पुसत रडत होती. अचानक मला एका कोपऱ्यात चेतन दिसला. त्याचेही डोळे डबडबले होते. हे मात्र मला थोडं विचित्रच वाटलं.
इतक्यात तो आणि प्रिया दरवाजाकडे येताना दिसले. मी चटकन बाजूच्या कपाटांचा आडोसा घेतला. चेतन प्रियाचा हात धरून तिला शांत करत होता. हे बघून मला थोडं खट्टू व्हायला झालं. मग तो म्हणाला, मला तिला काही सांगायलाच मिळालं नाही ग, मला आवडायची ती. माझ्या अंगावर एकदम आनंदाने काटा आला. पटकन बाहेर येऊन त्याला मिठी मारून म्हणावंसं वाटलं की अरे, ह्या ऑफिसमधून बाहेर फेकल्या गेली आहे, आयुष्यातून तर. इतक्यात चेतन पुढे काहीतरी म्हणत होता. आता ते ऐकायला मी अगदी उत्सुक होते. तो म्हणाला, आता ती सर्व काही कळायच्या पलीकडे निघून गेली आहे. माझ्या भावना मी कधीच का व्यक्त केल्या नाहीत? चेतन आता डोळे पुसत होता. मी स्तब्ध झाले. हे कोणाबद्दल होतं? काय झालंय काय नक्की? माझ्याबद्दल तर नाही, कारण मी तर उभी आहे ना इकडे. आता मी थोडं अवसान आणून बॉसच्या केबिनमध्ये प्रवेश केला. अजूनही बरेच जण होते. माझ्याकडे कोणाचंच लक्ष गेलं नाही. टेबलावर एक ड्राफ्ट पडला होता. बहुधा सर्व एम्प्लॉईजना जाणारी नोटीस किंवा माहिती असं काहीतरी होतं. तसंही कोणी माझ्याकडे लक्ष देत नव्हतं. सर्व आपापसात बोलण्यात मग्न होते. म्हणून मी थोडंसं पुढे वाकून तो ड्राफ्ट वाचला. कळवण्यास फार वाईट वाटत आहे की आपल्याकडे 5 वर्ष अत्यंत उत्कृष्ट काम करणाऱ्या निमा आज सकाळीच रोड ॲक्सिडेंटमध्ये जागच्या जागी गेल्या. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. झालेला आघात कुटुंबीय आणि आम्हाला सहन करणे अतिशय अवघड आहे. अरे, हे तर माझ्याबद्दल आहे. मी सुन्न झाले. डोळ्यापुढे अंधारी आली. एखादं दुःस्वप्न बघते असं वाटून गेलं. फ्लॅशबॅकसारखे एक एक प्रसंग डोळ्यासमोरून जाऊ लागले. ट्रेनसाठी धावताना मी पडले. खूप तीव्र कळ आली, खूप घाम, खूप ओलसरपणा की रक्त. मग पुढे पुढे काही क्षण अंधारी आली आणि काही समजलंच नाही. परत खूप तीव्र कळ आली. बहुधा गुडघ्याला नाही, डोक्याला मार बसला होता बहुतेक. थोडीफार माणसंही जमू लागली होती आजूबाजूला. पण नंतर मी उठून 8:53साठी धावले ना. नंतर ट्रेनमध्ये पण माझ्याशी कोणी बोललं नाही. मी त्यांना दिसत नव्हते का? अंगावर शहाराच आला माझ्या. पण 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 ठाकूरबाई तर हसल्या.
मग एकदम चरचरीत जाणीव झाली की ठाकूरबाई तर 2 वर्षांपूर्वी ट्रेन ॲक्सिडेंटमध्ये गेल्या आहेत. पण म्हणजे ती कानातलं विकणारी मुलगी ती पण अशीच? बाप रे! म्हणूनच ती अचानक ट्रेनमधून उडी टाकून नाहीशी झाली. पण नंतर मग ती ट्रेनमध्ये अजून एक बाई, लोअर परळ स्टेशनवर ओळखीचा वाटलेला प्यून आणि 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 चर्चगेट स्टेशन बाहेर तो स्टायलिश माणूस आणि मला टॅक्सीमधून घेऊन येणारा तो टॅक्सीवाला. ओह बाप रे, मन सुन्न बधीर झालंय. आता मला घरी जायला हवं लगेच. बाहेर येऊन सवयीनेच ड्रॉवर बंद आहे का पाहिले. मग आठवलं आज चेतनचा वाढदिवस आहे. त्याच्यासाठी कालच ग्रीटिंग आणलं होतं आणि म्हणून तर आज आपण लवकर येत होतो. काल चेतनच्या ड्रॉवरमध्ये एका फाईलबरोबर ग्रीटिंग कार्ड सरकवलं होतं. ग्रीटिंगवर लाल गुलाबांचा सुंदर गुच्छ होता आणि आतमध्ये अजून एक चिमुकलं कार्ड होतं. त्यावर लिहिलं होतं, you are the best part of my day. आजच्यासाठी त्याला ते सरप्राईज होतं. त्याने ते पाहिलं का नाही माहीत नाही आणि तसाही आता कशालाच काही अर्थ उरला नाही आहे. धन्यवाद.